महाराष्ट्रात पावसाने जोरदार हजेरी लावली असून काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. हवामानामध्ये अचानक झालेल्या बदलामुळे महाराष्ट्रामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिवृष्टीचा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहावं लागणार. अनेक भागांमध्ये शनिवारपासून पावसाचा जोर वाढला असून पुढील 3 ते 4 तासामध्ये महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे प्रशासनाकडून नद्या आणि धरणांच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवलं जात आहे. बंगालच्या उपसागरामध्ये अचानक सायक्लोनिक सर्क्युलेशनची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अचानक महाराष्ट्राला ढगफुटी सदृश पावसाला सामोरं जावं लागणार. प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथके सज्ज असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. या मान्सूनच्या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. अचानक हवामानामध्ये बदल होऊन ढगफुटी सदृश पाऊस पडणार असून अतिवृष्टीचा धोका या 10 जिल्ह्यांना असणार आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना आदेश देण्यात आले आहेत की कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, कारण अचानक हवामानामध्ये बदल होणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यासोबतच मराठवाड्यामधील भागांमध्ये वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहावं असा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा सर्वात जास्त धोका असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांची नावं आपण पाहणार आहोत. सध्या राजस्थानच्या भागात चक्राकार वाऱ्याचं व्यवस्थापन तयार झालं असून त्याचा परिणाम म्हणून गुजरातपासून उत्तर मध्य महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय आहे. यासोबतच कर्नाटक आणि मराठवाड्याच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळेच ढगफुटी सदृश पावसाची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. अरबी समुद्रामधून आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यापर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, त्यामुळे या पावसाची तीव्रता अचानक वाढण्याची शक्यता आहे. या पावसाच्या स्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. घाटमाथ्याच्या भागांमध्ये दरडी कोसळण्याचा धोका आहे, नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे आणि या जलप्रवाहामध्ये अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. अचानक पावसाचा जोर वाढून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहणं गरजेचं आहे. म्हणूनच प्रशासनाकडून नागरिकांना सावधगिरी बाळगण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे की या पावसाचा जोर अचानक वाढू शकतो, त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा. वाहतुकीमध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यामुळे शेती कामांमध्ये देखील सतर्कता ठेवण्याची गरज आहे. जोरदार पावसामुळे शेतामध्ये पाणी साचू शकतं व त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून हवामान खात्याकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
कोकणातील काही भागात आणि पश्चिम घाटाच्या अनेक ठिकाणी ऑरेंज अलर्ट देखील सरकारकडून जाहीर करण्यात आला. म्हणजेच त्या भागात ही जोरदार पावसाचा इशारा आहे. पण ज्या 10 जिल्ह्यांची नावे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेली आहे त्या 10 जिल्ह्यांमध्ये या पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. अचानक पावसामध्ये बदल होऊन 10 जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पाऊस पडणार. तुमच्याही जिल्ह्याचं नाव त्या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हीही काळजी घ्या. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. हवामान खात्याकडून शेतकऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत की पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त राहणार असल्यामुळे विजांचा कडकडाट होत असताना झाडाखाली थांबू नका. विशेष म्हणजे आंब्याच्या आणि लिंबाच्या झाडाखाली थांबू नका. तसेच नारळाची झाडं उंच असतात त्या ठिकाणी देखील आसरा घेऊ नये. त्याचबरोबर सामान्य नागरिकांना सूचना देताना हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे की ज्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे किंवा मोबाईल टॉवर, लोखंडी पूल असेल अशा ठिकाणी थांबू नये. या पावसामध्ये विजांचा कडकडाट हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तसेच सामान्य नागरिकांनी काळजी घ्यावी. आता जी ठिकाणं सांगण्यात आली त्या ठिकाणी सर्वात जास्त वीज पडत असते, त्या ठिकाणी वीज पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. या पावसाचा अंदाज वर्तवताना असंही सांगण्यात आलेलं आहे की या पावसाचा वेग हा सर्व ठिकाणी सारखा नसणार आहे. काही ठिकाणी उखाड्याचं वातावरण पाहायला मिळेल तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये संभ्रमाचं वातावरण या मान्सूनपूर्व पावसामध्ये पाहायला मिळणार. या पावसामुळे काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून सावधगिरीचं आवाहन करण्यात आलं असून त्याचबरोबर धरणाच्या पाणी पातळीवर देखील लक्ष ठेवलं जात आहे. आत्ताच पावसाने हजेरी लावली आणि एवढ्याच वेळामध्ये पूर्वेकडून वाहणाऱ्या नद्यांवरील धरणे तुडुंब भरली आहेत. धरणातून नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रासाठी पुढचे 3 ते 4 तास हे अत्यंत धोक्याचे असणार आहेत. अतिवृष्टीचा धोका महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना असणार आहे. तर चला पाहूया हवामान खात्याकडून कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा कोणत्या जिल्ह्यांना आहे त्या जिल्ह्यांची नावे पाहूया. सांगली जिल्ह्याला हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सांगलीमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून नागरिकांना सतर्क राहावं लागेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस आज पाहायला मिळेल, त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामधील नागरिकांनी सतर्क राहावं. सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरामध्ये मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून पावसामध्ये विजांचा कडकडाट पाहायला मिळेल. रायगड जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगडमध्ये पावसाचा वेग वाढणार असून पावसाला गती मिळणार आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. पुण्यामधील हवामानामध्ये अचानक बदल होऊन मुसळधार पावसाचा इशारा पुण्याला देण्यात आलेला आहे. पावसाची तीव्रता वाढणार आहे. पुण्यामधील पावसाला गती मिळून रस्त्यांवर पाणीच पाणी पाहायला मिळेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता वाढणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील पाऊस भयानक पडणार असून ढगफुटीचे सावट सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती असणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घेणं गरजेचं ठरणार आहे. ठाण्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. ठाण्यामधील पावसाची तीव्रता वाढणार असून ढगफुटी सदृश पाऊस ठाणे जिल्ह्यामध्ये पडणार आहे. मुंबईमध्ये देखील नैऋत्य मोसमी पावसाचा वारा वाहणार असून मुंबईमध्ये मुसळधार पावसासह अतिवृष्टीचा धोका आहे. पावसाची तीव्रता वाढणार आहे. पावसाला गती मिळणार असून मुंबईमधील पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्याला देखील हवामान खात्याकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बीडमध्ये पावसाची तीव्रता वाढणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. पावसाचं वारं मुंबईकडून ज्या 10 जिल्ह्यांकडे वाहणार आहे त्या 10 जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश होतो. त्यामुळे बीडमधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पावसाची तीव्रता वाढणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होऊन पावसाचं वारं मोठ्या प्रमाणात यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. या पावसाला वेग जास्त असणार आहे. त्याचबरोबर या पावसामध्ये वादळी वारा देखील असेल, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. 10 जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हीही सतर्क राहा. अजिबात घराबाहेर पडू नका. या पावसामध्ये विजांचं प्रमाण जास्त असणार आहे, त्यामुळे झाडाखाली थांबू नका. प्रशासनाकडून जे आदेश देण्यात आलेले आहे, ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन करा, कारण या पावसाची तीव्रता जास्त असेल, विजांचा कडकडाट या अतिमुसळधार पावसामध्ये असणार आहे. त्यामुळे नागरिकांनो काळजी घ्या.
सतर्क रहा. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका.